चाल बीन, आते पाते का वय ना, बडा आवरायचं घे. मग मी म्हणतो, मना पापडे कशा होतस आणि काय होतस, खरंच ना. मला टेन्शन यायला होतं. आणि पोऱ्या न्यारा राहत नाही ना, त्यामुळे बरं घेतो छकुलीला की त्याले, छकुलीन मी तर आहे ना, नंतर पापड्याचा पाटाच पट्टा बिन तो. हां. हा, आम्ही शेतच ना हो माय अक्का, तुम्ही काय टेन्शन लेतीस? मग जोपर्यंत आम्ही शेतस तोपर्यंत टेन्शन नाही लेवा ना तुम्ही. हा, आमनावर सोड द्यावा ना म्हणतो बट. मग, हा, आता काय सावटा बी पापडे नव्हता तुमना यंदा. मग चालेल चालेल की चला पापडे करू दा आपण. मायो. हा, आणि तुम्ही एवढं याले घाबरे देत नाही? हा, ते पट खरं शे बिन तुना आलं, पण रे ना, हा पोऱ्या नाही राहू देस बिना, ते राहत नाही तो. मग, नाहीतर तुला चांगलं माहिती शे, सार सामान ना भावात ना आपल्या कधी आई रास का बरं? मग, पण हा पोऱ्यानामुळे हो बिन, दुसरं काही नाही. मग, हा पोऱ्या जर आई राहत नाही तर बापरे, आपल्या दरवर्षी की त्याला सार सामान करूत आपण. मग हो माय, तेच सांगा हो तुम्ही. हां, काय नाही बिन, या पोऱ्या नादान राहणार का तसेच राहत. हां, तुमनं तरी बरं शे बिन, सासू आई लागतीस ते. आमनं तर आई आत्यान त्याच ना कसं आहे, जाणं येणं चालूच राहस कोठे ना कोठे, कोणा मरण धरण, मग त्यातले जाणं पडस बिन. त्या ज्या दिवस गावले जातीस, त्या दिवस म्हणजे हा राहतस बिन. हां, इथले बाराबडी शे ना, माय हो, नका विचारा म्हणतो, राहतच नाही माय बी, अशी शे गंमत. जाऊ द्या माय अक्का, मी काय विचार आणतो, यंदा होईना काय बजेट शे म्हणतं, हा? काय विशेष करा ना यंदा होईले? विशेष काय हो माय, साल भावना जशी होणे तशी करू काय आता यंदा काय एवढं कमाया बी व्हायला नाही येत. मग पाणी नको पडना नाही, काही नाही, कमाया व्हायना नाही येत, भाव बी भेटणार नाही कपाशीले. काय विशेष करा ना? हा, तूच सांग ना. मग मजुरी देखी मनमन तिथली लाग गई आणि सरकार देखो तो भाव देत नाही. हा, तिकडे दिल्ली मा मोर्चा चालू शे म्हणे, अजून सुद्धा निकाल लागेल नाही त्या शेतकरीस ना. हो, शेतकरी आंदोलन करानात दख ना, ते काहीतरी MSP BMSP म्हणतस बिन. हां, ते शे काहीतरी तेनावर शे मग काय, काय माहिती आता काय वस काय नाही. नाही वा, काय MSP काय रास पण मला ते नाही समजेना बिन. हा, ते मी बी बातम्यास मध्ये ऐकवते बिन. काहीतरी ना त्याला इंग्लिश मा म्हणतात वाटतं. काय म्हणतात हो कोमल त्याले? हा, ते मिनिमम सपोर्ट प्राइस म्हणतस त्याले. म्हणजे एक अशी किंमत बा, जना काले मागावलीत बा किंमत म्हणजे समजल्या, तुमना शेतकरीना बा, काय म्हणतात ते मजुरी, बी बियाणे सगळं लागवड बिगवड पकडीसन 50% फायदा धरीसन ती किंमत लागस. म्हणजे तुमल्या शेतीले खर्च लागणार 20 रुपया आणि 20 रुपयाला 50% प्रॉफिट म्हणे, 50% नफा म्हणजे 10 रुपया, म्हणजे 30 रुपया, 30 रुपयान खाले कोणी ते लेवायला नाही पाहिजे बा, असं राहते. हां, पण काही नाही हो माय, काही नाही, बारवडाना सरकार शे खरंच. हाय काय गरीबेसना सरकार नाही शे. मग काही नाही द्यावा हो, काही नाही.
मग शेतकरीचा विचार करतं तर बापरे, कत ना कत जातं. हां, 2 वरीस पहिले दख ना, 2 वरीस पहिले काय गोष्ट करत नाही, आता काय गोष्ट करते अशी. हा, जाऊ द्या माय, काय करतीस मग ते. काय ते मागलं सरकार बी तसं आहे बी तसं, ते काय करशात तरी इलाज नाही ना बिन मग असं शे. जाऊ द्या बरं, जाऊ द्या ते सोडा. हां, त्यांना काय लिहिली बट्टीस. हां, साल पाहुणा मग साल पाहुणा करतेस तुम्ही ते व साले साल राहणार शे. मग काय साले सालाच्या सणे मोड चालशात का बिन? असं थोडी चालस. मग सण शे, काहीतरी करणंच पडी. हां, आणि साले साल एवढं भारी आपण मस्त करतस आणि यंदा वरसले करावं नाही कसं होई बरं?
हा ना हो माय अक्का, खरंच ना, साले साले आपल्या गलीमातली होळी सगळ्यात चांगली होळी रास, माहिती आहे का? मग मागला वेळेसले बी एकदम भारी धूमधडाका मग आपण होळी साजरा करी. आणि यंदा वरीचं काय करा नाही, आजूबाजूला गलीवाला काय म्हणतील? हां, यासले सांगा होतं समजा मागला वरीसले त्यासले हसू घेता आको. त्या म्हणे काय असं हे करतस म्हणे, या म्हणे साले साल करता काढू म्हणे आमना सारखं म्हणे. आणि यंदा तुम्ही अशा म्हणा नाही त्यासना बोलासारखंच राही ना बिन मग.
हा ना वा अक्का, बरोबर शे ना. मग इथलं होई ना, आपण म्हणा व्यवस्थित करतस, रांगोळ्या पाळी पुळी सजाडी सुजाडी सण करतस आपण. आपण काय शिटी मारावाल शेतस का बरं? बरं माटा कराले. नाही हो माय, यंदा बी मस्तच करसोत. हां, साले साल आपण बाया बाया पुटा करले तीस. यंदा माणसे काय म्हणतील मग? हां, वही का जाऊन फिटी का जाऊन हाऊस तुमनी एवढा माच. मग तसं बोलासारखं होई जाय अक्का. नाही नाही, यंदा काय होई जाऊ पण करणं शे बरं का.
चला माय, मग तुम्ही म्हणे राहण्यात करीस टाकत मग. हां, पण काय करणं शे यंदा, कसं कराणं काय ते तर सांगा बीन. हां, पहिले तर काय एवढं नव्हतं बिन, पहिले गाव मीन एकच विहीर आहे. आता ते विहीर आले गली परत ते सिटी मात्र बापरे बिल्डिंगा परतच विहीर आले. मागला वरीसले गई तुम्ही पुण्याले तडे बी तसंच होतं. हां, एक बिल्डिंगमा वेगळी, ती बिल्डिंगमा वेगळी. अव सण म्हणजे काय आपापलं पुरतं राहत असं नाही राहत. सण कसान करता काढायला होता. सण सगळा जण एकत्र यावायला पाहिजे. त्यानिमित्त गप्पा गोष्टी, आदर सत्कार बित्कार, कोण काय कोण काय, दुखणं सुखणं सगळं वाटायचं आहे. हां, त्यांना पुरता सण रास ना. आणि तुम्ही सणलेच वाटेली तर काय खरं आहे का तुमनं बी मग?
हा ना हो माय अक्का, खरंच ना, आपण ते विसरीच गोत. हां, आमनी गलीन तुमनी गलीन आईन ते खरं तोय नवीन नवीन उंत ना बिन मी म्हणून लगन वर होतं म्हणून तोय नवीन नवीन. तोय खरंच ना पुरा गावमा एकच उई होती पण तर. हां, तटेच बटा पूजाले जायत आणि काय मोठी गर्दी बिन, जशी काय जत्राच भरेल राय. आणि आते आते दाखा गल्ली परत होया पेटायला लाग्यात. खरं शे अक्का तुमनं म्हणणं बरं का. हां.
नाही बट खरं शे, पण मग ते लढाया बी व्हायला लागतात ना हो माय. मग तर म्हणे आमना गावमा तुम्ही उई बाई, आणि त्याला म्हणे तो बाई असं असं या अर्थ घेता ना मानपानवर बटा चालस ना. मग ते पूजाले सरपंचच बसना आणि अमुकच बसना आणि डमुकच बसना आणि चालेल चाल ते आज बसतो असं उई घेतं ना. मग इथलं मोठं होईन तर मा 4 वर का 5 वरीस पहिले तर पाहिजे ना परता पडणे, नाही तर पहिले थोडी होती अशी काय परता बिरता का अक्का?
हा, ते विषय म्हणा. पहिले नव्हतं बी ना असं. पहिले काय मी बिचारा समजूतदार माणसं होता, ते म्हणजे यावा झाले पण लोकेसले. आणि जवळपासून नाही सोशल मीडिया इला गेलशे ना, तेव्हापासून जास्त वेग येते लोके ना. हां, म्हणजे खुश राहा ना ऐवजी ना दखाडावा मग महत्व दखाडतस, म्हणजे दखावा दखाडतस, दुसरं काहीच नाही बिन. खरंच ना. नाही अक्का, पण हुई का बो बायतस बरं? हुईना काय महत्व शे हो बिन? इतला वरी यात, पण मना काय ध्यान मार नाही ना बिन, नेमकं हुई का बो करतस, हुई का बो बायतस? ल्या माय, खरं नाही तुना बी. मग अव हुई म्हणजे ते प्रल्हादनी आत्या होती ना, बाळ प्रल्हाद होता ना, तिनी आत्या होती, हिरण्यकश्यपनी बहीण. तर नेमकं काय वय, बाळ प्रल्हाद होता विष्णूना भक्त आणि हिरण्यकश्यपले काय भक्ती आवडे नाही बिन. तो विष्णूना जाप करे ना याला काय पटे नाही. यानी त्याले कथा तेलमा, काय म्हणतात नाही का, तैता तेलमा सोडा, तटेन बी वाची ग्या. याने त्याले दरीवरतीन कोसून फेकी दिदा, तटे बी वाची ग्या. मग शेवट मग ती हिरण्यकश्यपनी बहीण होलिका होती, तिले ब्रह्माजीनं वरदान होतं की तिला आग आहे ना, आग, तिला आग बाहू शकावनी बा, असे वरदान होतं. पण काय होय ना, मग तिले वरदान वजी गर्व नाही का, मला आग बाहू शकत नाही, असं नाही तसं नाही. मग तिने ना तिला बावली एकटी दिदी, त्याला म्हणे मांडीवर बसाड म्हणे, आणि मग मी याले बाई टाकसू बा, असं होईन तर. मग तिले अहंकार होता ना, तो अहंकार होता आणि गर्व होता त्या गोष्टीना. मग तिने बसाड बाचाले मांडीवर. पण काय होय ना की तीच बई गी. मग तेव्हापासून अशी प्रथा पडनी की समाजमा जो द्वेष आहे, अहंकार आहे, जो गर्वपणा आहे, मीपणा आहे, या सगळ्या गोष्टी होळीनाद्वारे बाया जातीस बा. आणि हौस तो सण रास की तेव्हा आपला सगळा अहंकार वगैरे सगळं सोडी देणं पडस. त्यांना करता होळी हाही सण साजरा करतस, माहिती आहे?
हा, असं शे का? हा, ते समजनं बिन, बरोबर शे मग. हां, बरोबर, बरोबर, बरोबर. टीव्हीमा बी दखाड्यात नाही का? हां, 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 हां. बरोबर शे. चांगलं शे का? मग काय करानं, कसं ठरणं मग? हां?
मना तर असा विचार राहबीन की माणसे बाईसले चंदा पुढाकार लेवाला लावो आणि सांगो की साले साल जशी करतस ना आपण, तशी न करता सगळं गाव मिळीन नको लागल्यास, पण अर्धं गाव आपलं मिळीसन होळी करूत बा आपण, अशी म्हणे ती इच्छा पूर्ण गावच शे. आणि पूर्ण गावमा बी प्रत्येक गलीले दरवर्षाले ना मान भेटायला पाहिला, असं करायला पाहिला, असं वाटस मला. मग अख्खं गाव एकत्र येस, सगळ्या गोष्टी मग नाही का एका सोबत राहायचं नाही होतीस, मग ते कसं चांगलं वाटस ना हो बिन, असं ते म्हणा मत शे. दगत मग काय वस काय नाही, काय वाटस तुमले?
हा का, मला बी तेच वाटस बरं का. हां, सगळा जण मिळी मिसळीसन राहीन होत ना, तर गावना विकास बी वस. बरोबर शे तुमनं म्हणणं. वडा तोडामा काय मजा नाही बिन. आणि या अशा निमित्तानेच माणूस एकत्र बी येस, नाही तर कोणले टाइम शे हो बिन या जगमा. हां, जो तो जनतेना व्यवसायमा, जनतेना प्रपंचमा व्यस्त रास. कोणलेच काही टाइम नाही, टाइम नाही, काहीच नाही. मग त्यापेक्षा बरोबर शे तुम्ही जे सांगितलं ना, पटणं माले. हां, सांगा तुम्ही अक्का, अण्णा त्यासना कानावर घाला लागल्या या गोष्टी बरं का. हां, अण्णा त्या काय म्हणतात काय नाही. हां.
तू बी काही सांगत जाय ना हो माय. अरे हा का हो कोमल, तू ते इन्नी सिब्बटच बी ना आते काय नाही. पहिले तरी मस्त गप्पा टप्पा मारे, हां आता तर काही नाही, गप्पा टप्पा जुनीच गोष्ट होऊन आणि चोनी काहीच करत नाही तू. नाही हो माय, तसं काहीच नाही. मग ऐकायला तुम्ही गप्पा आणि काय आता दुसरं. मग नाही चहा तीच का हो माय म्हणतोस? हां चहा ठेवत ना मी.
नाही हो माय, काय चहा यांची मग आता तो टाईम पहिले पीठ खातं ना आपण. काय चहा चू काही ठेवू नका बिन. चला आता आता जनतेन घर जाऊ द्या आमली बी. हां, नाही तर आमना घरना म्हणतीन जा तेच तर त्याच जाती जाण तुम्ही. हां मग
हो माय खरंच ना अक्का. चला अक्का मग येतेच ना आम्ही. हां काय असे काय नाही सांगा मग तसे. हां बाकी मग ते काय काडका बिडका बनाडा ना येतच ना ते बी कटाकूत माय पटकन मग रिकामा टाईम शेते, नाही तर काय अको परत काही काम लागे का नाही बस मग राही जास मग.
अहो माय अक्का, म्हणा काळका बी आते पाते पुरा कर द्यावं बिन त्या. हां यंदा मला बनाना शेत तुम्ही नाही म्हणणार, पण म्हणा आता करी द्या बिन काळका.
हा हो माय, हा ना हा सांगेन तुले मग करतोत ना काडका बी करतोत, नको एवढं टेन्शन लिहू.